नमस्कार, आपण बघत आहात NDTV Marathi. मी वर्षा नलवडे. संध्याकाळचे 4 वाजत आहेत आणि 4:30च्या या बातमीपत्रामध्ये आपण सविस्तर बातमी पाहणार आहोत. सुरुवातीलाच एक महत्त्वाची बातमी आहे. Pranjal Khewalkar यांच्या संदर्भात एक नवीन माहिती समोर आलेली आहे. Eknath Khadse यांच्या जावयाबद्दलची नवीन माहिती आहे. Eknath Khadse यांच्या जावयाचे गेले 3 वर्षातले रेकॉर्ड पोलिसांनी तपासलेले आहेत. दर आठवड्याला खडसेंची जावई पार्टी करत असल्याचं देखील रेकॉर्डवरून दिसून आलेलं आहे. कल्याणी नगरमध्ये एक बारमध्ये 60,000चं बिल केलं होतं. प्रांजल यांनी आपण कधीही ड्रग्ज घेतले नाही असं पोलिसांना सांगितलंय. मात्र Pranjal Khewalkar यांच्या संदर्भातली आता एक नवीन माहिती समोर आलेली आहे. Eknath Khadse यांच्या जावयाबद्दलची ही माहिती आहे. Eknath Khadse यांच्या जावयाचे गेले 3 वर्षातले रेकॉर्ड हे पोलिसांनी तपासले असून दर आठवड्याला खडसेंच्या जावयाची पार्टी होत असल्याचं या रेकॉर्डवरून दिसून आलेलं आहे. कल्याणी नगरमध्ये एक बार आणि त्याच बारमध्ये 60,000चं बिल केलं होतं असं देखील कळतंय. या संदर्भातले अपडेट्स देत आहेत राहुल कुलकर्णी, आमचे सहकारी आहेत आपल्यासोबत. राहुल, नेमकं काय काय समोर आलेलं आहे या रेकॉर्डमधून?
बघा, एक तर स्पष्टपणे दिसतंय की हे जे Pranjal Khewalkar आहेत हे पार्टी ॲनिमल आहेत. कारण पोलिसांनी जेव्हा गेल्या 3 वर्षातलं त्यांचं रेकॉर्ड चेक केलं त्याच्यानंतर असं लक्षात येते की दर वीकेंडला ते पार्टी करायचे. आणि आता खरं तर ह्याबद्दल पण तपासणी होऊ शकते की ते ज्या ठिकाणी ज्या स्थितीमध्ये पोलिसांना आढळून आले, जेव्हा कथित रेव पार्टी झाली तेव्हा त्याची मालकी कोणाकडे हाही खरं तर प्रश्न असेल, कारण त्या पावतीवरती प्रांजल सर वगैरे असं लिहिलेलं आहे. मुद्दा हा आहे की ते सातत्यानं पार्टी करत होते हे दिसतं आहे. दर आठवड्याला त्या पार्टी व्हायच्या. 60,000 रुपयाचं कल्याणच्या एका बारमध्ये त्यांनी ड्रग्ज बिल केलं होतं. परंतु पोलिसांनी जेव्हा प्रत्यक्षात ही रेड केली तेव्हा प्रांजलकडे कोणतंही ड्रग्ज आढळून आलेलं नाही. त्याबरोबरच Pranjal Khewalkar यांच्या रक्त नमुन्यामध्ये आतापर्यंत झालेल्या चाचण्यामध्ये सुद्धा कोणतंही ड्रग्जचे अंश आढळून आलेले नाहीत. जे काही ड्रग्ज रेव पार्टीच्या ह्या संदर्भातल्या पोलीस कारवाईमध्ये दिसलं त्या 2 मुलीपैकी एका मुलीच्या पर्समध्ये होतं. पण Pranjal Khewalkar यांच्याबरोबरचे इतर जे 2 आरोपी आहेत त्यांनी मात्र व्हॉट्सअप चॅटिंग केलेली आहे आणि ते इधर माल भेजो वगैरे अशा स्वरूपाचं जे असतं संकेतांक तशा पद्धतीचे चार्ट्स पोलिसांना आढळून आलेले आहेत आणि त्या अनुषंगाने आता कारवाई सुरू आहे. जेव्हा मादक पदार्थाच्या संदर्भातल्या मेडिकलच्या अहवालाची पोलिसांना जी प्रतीक्षा आहे ते जेव्हा येतील त्याच्यानंतर अनेक स्पष्टता होईल. परंतु आतापर्यंत आपल्याला जे लक्षात आलं ते याप्रमाणे की ह्या ज्या मुली आहेत त्या सुद्धा मध्यमवर्गीय कुटुंबातल्या आहेत. दोघीपैकी एकाच्या आईवडिलांचा घटस्फोट झालाय, दुसरीच्याही कुटुंबामध्ये थोडासा कलह आहे. त्यामुळे त्याही मुली अशा काही हॅबिच्युअल आहेत वगैरे असं वाटत नाही एकूण पोलिसांच्या आतापर्यंतच्या तपासावरून. पण एवढं मात्र आहे की Pranjal Khewalkar यांच्याकडे कोणतंही ड्रग्ज आढळून आलेलं नसलं तरी सुद्धा ते पार्टी ॲनिमल आहेत हे मात्र पोलिसांना त्यांच्या रेकॉर्डवरती आणता आलं आहे, कारण सगळे रेकॉर्ड्स आणि सगळे तपशील पोलिसांनी शोधले.
निश्चितच राहुल, आणि या रेकॉर्डमधूनच आता काय धक्कादायक खुलासे होत आहेत का हे बघणं अतिशय महत्त्वाचं असेल. धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी.